नमस्कार, तुमचा परिचय?
नमस्कार, माझं नाव राज महामुलकर.
हां,
मी सध्या राहायला वाईत असतो आणि आमचं मूळ गाव महामुलकरवाडी, अं, तालुका जावली, जिल्हा सातारा.
अरे वा, सातारा जिल्ह्यातले का?
हम्म. हम्म, हम्म.
अं, हा नाद कधीपासून लागला तुम्हाला? पश्मी म्हणा, कारवानी म्हणा.
तसं कसं श्वान हे म्हणजे माझ्या लहान श्वान हे म्हणजे माझ्या लहानपणापासूनच म्हणजे आमच्या घरी आहेत.
हां, श्वान.
कारवान होते पहिल्यापासून, आजोबांना जास्त आवड, अं, दोन्ही आजोबांना.
हां
त्याच्यानंतर मी अं, को- शिक्षणानिमित्त वगैरे वाईत आल्यानंतर अं, इथं काय नव्हतं.
हां
नंतर इथं आपण जागा घेतली आणि परत मग थोड्या दिवसांनी मी माझ्या माझ्या असे श्वान कारवांचे सांभाळायला म्हणजे आणून चालू केलं ब्रीडिंग.
हां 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 तिथनं ना आवड लागली का?
हम्म.
अं, म्हणजे काय पहिला कुठला श्वान घेतला होता काय आपण?
पहिली अं, मी आणली होती पै- अं, पहिली मादी ती अं, सारा म्हणजे अं, सोनी आणली होती, म्हणजे हिची आजी, ह्या ही जी दिसते हिची आजी आणली होती.
हम्म.
तिचीच परत आपल्याकडे दुसरी सारा आणि साराची आता ही मुलगी आहे आपल्याकडे.
आता हे पश्मी डॉग ब्रीड ना, प्रो आपल्या इंडियन किती आहेत डॉग ब्रीड अशा main main?
हं हं. Indian dog breed म्हणजे अं, पूर्ण भारतातलं नाही, पण मी महाराष्ट्रातलं सांगू शकतो.
हां हां
महाराष्ट्रात आपल्या आत्ता शिल्लक असलेल्या अशा आत्ता तरी आहे- पाचच डॉग ब्रीड शिल्लक आहेत तशा. अं, पहिली म्हणजे कारवानी, दुसरी पश्मी, तिसरी जानवळ पश्मी म्हणून एक लातूर साईडला ब्रीड येते ती. अं, नंतरच्या दोन ब्रीड टेरियर प्रकारातल्या, म्हणजे एक अं, धनगरी म्हणून एक ब्रीड येते आणि अं, पाचवी ब्रीड ती कुलंगी म्हणून एक येते.
हम्म.
अशा पाचच ब्रीड आता आपल्याला महाराष्ट्रात बघायला भेटू शकतात, ज्या आपल्या स्वतःच्या आहेत, तिथल्याच आहेत अशा.
आपल्या का?
हम्म.
अं, मग पश्मी अं, काय म्हणजे डिफरन्स आहे जरा ब्रीडच्या? पश्मी म्हणा, कारवानी म्हणा, माणसं असं दिसले कारवानी म्हणतात का नाही आपल्या इथली बरी पण
हो, कारवान हे म्हणजे कसं नाव प्रचलित झालंय एवढ्या शंभर वर्षात, पण अं, मूळ आपली जी ब्रीड ती हीच आहे पश्मी. अं, जगातली सर्वात जुनी ब्रीड म्हणजे जगातली सर्वात जुनी ब्रीड म्हणलं तर हे पश्मी.
हा.
पश्मी अं, म्हणजे आपल्या इथं जो म्हणजे सगळ्यात जुनी ब्रीड म्हणजे ज- जेव्हा तक्षशिला, नालंदा वगैरे विश्वविद्यालय होती तेव्हापासून ह्या कुत्र्यांचे म्हणजे आपल्याला पुरावे आपल्याकडे असलेले बघायला मिळतात आपल्याकडे.
पण आता तुम्ही म्हणताय, पण आता माझा एक प्रश्न आहे, हा म्हणजे खराच आहे की नाही, माणसं कमी झाली त्या ब्रीड पाळायची, खरं आहे की नाही सांगा मला आपल्या बघा.
हं, हं, हं. खूप कमी झाले आणि मेन म्हणजे कमी का झाले तर नॉलेज नाही बेसिकली या ब्रीड बद्दल अजिबात कुणाला, म्हणजे त्याचं जे जा अं, जाणकारी म्हणतात किंवा त- आणि पिढीजात जे ज्ञान येतं हे कुणीच कुणाला म्हणजे आपल्या इथं सर्क्युलेट नाही झालं त्या, म्हणून ही ब्रीड बरीचशी कमी झाली.
हम्म.
त्यात आत-
पण अं, हे खरं आहे की नाही की आता कमी आले तर आले आहे ना?
कमी आलं म्हणजे कसं झालं ते आता अं, ते नादच बंद व्हायला लागले आणि फॉरेन ब्रीड जास्त आले आपल्या इथं.
हम्म.
म्हणजे आता तुम्ही बघत असाल लॅब्राडोर असेल किंवा पॉमेरियन असेल, त्या ब्रीडचे हे जास्त झालं आणि ह्या ब्रीडनं ह्या ॲथली म्हणजे ॲथलेटिक ब्रीड आहेत, जास्त व्यायाम लागतो यांना. त्याने व्यायाम द्यायला शहरात जागा नाही किंवा आत्ताच्या आपल्या राहणीमानानुसार तसे ह्या ब्रीडचं संगोपन जास्त होऊ शकत नाही, त्यामुळे ह्या ब्रीड बऱ्याचशा म्हणजे पाळायची कमी आलेत लोक.
आहे ना, त्याच्यासाठी काय केलं पाहिजे आपल्याला, म्हणजे प्रचिती किती, पण शेवटी शौकचा विषय प्रत्येकाचा आहे ना.
हम्म. हो, जसा शौकचा विषय आहेच, पण ह्या ब्रीडचं आहे ना नॉलेज व्यवस्थित लोकांपर्यंत गेलं पाहिजे.
हम्म.
म्हणजे ह्या ब्रीड कशा आहेत ह्यांचे, अं, जे आता पश्मीचं सांगतो मी, ह्या पश्मीत कसे पाच सब ब्रीड, पाच ते सहा प्रकारचे सब ब्रीड म्हणजे उपजाती येतात, त्यांचा अभ्यास व्यवस्थित, त्या कशासाठी वापरतात किंवा काय. आता उदाहरणार्थ आपल्याकडे एक सब ह्यातली पश्मीची ब्रीड आहे अं, धनगरी पश्मी, त्या स्पेशल ती म्हणजे राखणीसाठीच वापरली जाणारी ब्रीड आहे, तर ती एक आहे. किंवा हे अं, आपले अं, पिढी जात येणारे ह्याला अं, तुम्ही पश्मीच म्हणू शकता, पण ह्याला मुळात अं, म्हणजे शिकारी पश्मीच म्हणतात, मूळ मूळचं नावच त्यांचं ते.
आता हे पश
आणि अं, ह्या ब्रीड म्हणजे टेम्परामेंटला एकदम शांत आहे, किंवा अं, खालची सांगली बॉर्डरवरची आपली पिसुरी उपजाते, त्यांचा व्यवस्थित अभ्यास करून त्यांचं नॉलेज पुढे येणं आवश्यक आहे, तरच ते लोक व्यवस्थित अं, म्हणजे हे ब्रीडचं संगोपन व्यवस्थित करू शकतात. एकदा नॉलेज आलं, अगदी शहरी भागातल्या लोकांना जरी असलं तरी अं, म्हणजे शहरी भागात जरी पाळायचं म्हटलं तरी ही ब्रीड तशी पाळू शकतात, फक्त व्यायाम त्यांना व्यवस्थित द्यायला लागतो.
आता अं, आता मी स्वतः माझ्याकडे पिटबुल आहेत, माणसं तुम्हाला ह्या मग मी लय जणांना सांगतो या वर्कआउटच्याच ब्रीड आहेत है ना, की व्यायाम पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म,
पण मला एक सांगा की अं, आपले इंडियन ब्रीड आहेत ते खरंच लो मेंटेनन्स आहेत है ना ब्रीड?
हम्म. हो, बाकीच्या ब्रीडच्या मानाने म्हणजे ह्यांचा मेंटेनन्स खूप कमी आहे असा, अं, म्हणजे बाग सगळ्याच खाण्याच्या पिण्याच्या बाबतीत पण म्हणा किंवा औषध पाण्याच्या बाबतीत पण म्हणा, अजिबात नसतात तशी खूप लो मेंटेनन्स म्हणजे तेवढ्या बाबतीत.
हम्म. म्हणजे नखरे बिकरे अजिबात नसते.
पण तुम्हाला मेंटेनन्स त्या ब्रीडच्या पेक्षा जास्त ह्यांना टाइम जास्त द्यावा लागतो, वेळ जास्त द्यावा लागतो या ब्रीडला.
आणि अं, माणसामध्ये ते खरं आहे ना, कारवानी पश्मी नाजूक तर राहायचं आहे ना, तेवढं जपायला लागतं ना स्पीड असल्यामुळे.
नाजूक ना- नाजूक म्हणजे जपायला हेल्थ वाईज नाही, पण तुम्हाला त्यांना मेंटली खूप जपावं जपावं लागतं, म्हणजे त्यांना वेळ खूप द्यावा लागतो.
होय का? हा,
तुमच्याशी ते अटॅचमेंट जर व्यवस्थित झाले नाहीत तर मग तुम्हाला त्या श्वान पाळताना खूप प्रॉब्लेम येऊ शकतो.
होय का?
म्हणजे ते हा पूर्ण राहणे
तसं टेम्परामेंट शांतच आहे ना, पश्मी असो किंवा कारवान असो.
टेम्परामेंट शांत त्या अनुवंशिकतेवर अवलंबून आहे, त्याच्या उपजातीवर, त्याच्या ब्लड लाईनवर टेम्परामेंट अवलंबून आहे.
हा, बरोबर बरोबर.
आता आपल्याकडे ही एकदम बॅलन्स टेम्परामेंट, मी ब्रीडिंग केलं त्यामुळे ते टेम्परामेंट यांचं व्यवस्थित बरोबर बॅलन्स आहे, स्वभाव त्यांचा शांत आहे अगदी. तसं वेगवेगळ्या ब्लड लाईनचं वेगवेगळं टेम्परामेंट आहे, त्या ब्लड लाईनचा आणि व्यवस्थित त्याचं म्हणजे चांगल्या माणसाकडून घ्या अं, घेण्याची म्हणजे आवश्यकता आहे.
हा, म्हणजे म्हणजे प्रॉपर ज्याला नॉलेज त्याला.
ज्याला नॉलेज आहे त्याच्याकडनंच ही ब्रीड म्हणजे घेणारे कधी पण चांगलं. नाही तर आता कसं झालंय खूप म्हणजे ह्यात क्रॉसिंग भरपूर होते.
हा
कसं झालं दोन हजार पाच नंतर आपल्याकडे बऱ्यापैकी ग्रेहाऊंड येणं चालू झालं आणि ग्रेहाऊंडच्या रेस चालू झाल्या, त्यामुळे ह्यांच्या ब्रीडिंगवर आणि हे ठेवण्यावर जे मूळ जे म्हणजे नादिक लोक होती त्यांच्यावर बरेचसे म्हणजे त्यामुळे ही संख्या बरीचशी कमी झाली, कारण ह्या ब्रीडचा पर्पज कमी झाला.
हा. नाही, पण अ, कसा विषय आहे की ग्रेहाऊंड पाळणारी ती वेगळीच आहे, म्हणजे ते रेसिंगसाठी वापरतात.
आणि
तो एक ते वेगळाच पार्ट आहे.
हा हा त्यांच्या रेस चालू झाल्या, पण ह्यांचं काहीच नाही झालं. ह्याच्या ह्या क्षेत्रात स्पर्धाच बंद झाली टोटल, कुठलीच नाही. त्या
मग ह्यांची पण एक पाहिजे का तुम्हाला वाटतं अशी वेगळीच? पण शोला चालते की आपली
ह्यांची स्पर्धा शोला चालणे तरी शोचे जे जज असतात कुठले पण, म्हणजे अगदी केसायचा असलो किंवा आपले लोकल शो तुमच्या कराडचा कृषी प्रदर्शनातले किंवा सातारच्या आपले कृषी प्रदर्शनातले वगैरे शो होतात, त्यांचं ते म्हणजे पंच म्हणतो किंवा जज म्हणतो आपण, ते जजमेंट व्यवस्थित होत नाहीये, कारण त्या जजला व्यवस्थित म्हणजे ह्या ब्रीड बद्दल काही नॉलेज नाहीये.
असू द्या कुठं.
त्यामुळे
डायबिटीक कसं चालतो यांचं तरी अंदाजे आपला रेग्युलर,
डाएट ह्यांचं सगळं म्हणजे घरचंच असतं, जेवढं घरच्या खाण्यावर तुम्ही ठेवाल तेवढे हे चांगलं राहतं, त्यांचं म्हणजे पचन चांगलं राहतं.
म्हणजे आपले रानटी टाईप म्हणजे म्हणतात चपाती भाकरी आहे ना.
हो, नॉर्मल चपाती, भाकरी, दूध, दही, ताक आणि बाकी म्हणजे अंडी किंवा चिकन पण, म्हणजे नॉनव्हेज पण कमी प्रमाणात तुम्ही व्यवस्थित दिलं तरी व्यवस्थित राहू शकता.
आता हा आता माझ्याकडे एक कारवण आहे, पण तो बहुतेक त्याला आजारी पडला, म्हणजे गॅस्ट्रो जो असतो तो झाला होता ना, त्यासाठी तो उंचीलाच वाढला नाही.
हम्म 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 हम्म
तो काय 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 कारण असेल त्याच्यामुळे उंचीला वाढलाच नाही राव.
हम्म
आई वडील चांगले होते, एवढाच खुटला वाचला तरी नशीब फक्त आमचं.
आता तू पण ते गॅस्ट्रो झालं म्हणजे कसं सगळ्यात मोठा धोका तो आता म्हणजे कुठल्या पण आपल्या महाराष्ट्रातल्या श्वानप्रेमी सगळ्यात मोठा धोका तोच आहे गॅस्ट्रो.
श्वानाला
गॅस्ट्रो झाल्यावर काय होतं, मेन त्याचे जे आतडी म्हणजे पचन जे असतात, लहान आतडी मोठं मोठं आतड कुत्र्यांमध्ये जे असतं त्याच्यावरच परिणाम होतो. मग तिथनं पुढे त्याचे दोन चार महिने ते रेग्युलरच तोपर्यंत पचन संस्थेवर परिणाम झाल्यामुळेच हो कधी हाईट वाढत नाही ते त्यामुळेच होतं, कारण त्याचं पचनच व्यवस्थित नसतं.
मग ते होतच होय तसं, कधी कधी हाईट वाढत नाही तर कधी कधी.
ते जे जो खातोय तो खाणं पिणं व्यवस्थित नसतं एकतर गॅस्ट्रो झालेल्या महिन्यात, तिथनं पुढे दोन तीन महिने तो खातोय त्याच्या व्यवस्थित म्हणजे शरीराला लागू होत नाही आपण म्हणतो ना, तसा प्रकार होतो. त्यामुळे ते हाईट न वाढण्याचं प्रमाण.
आता कारवड आणि पश्मीत काय फरक आहे? तुम्ही कारवड पण पाळलेत ना पहिले?
हो, कारवान आपल्याकडे आहेच की अजून पण.
हा
तर का कारवानचं कसं आहे, कारवान ही आपल्याकडे बऱ्यापैकी आता दोनशे अडीचशे वर्षात म्हणजे आपले जे थोरले शाहू महाराज होते सातारचे, त्यांच्यानंतर त्यांच्यानंतर कारवान ही ब्रीड स्टार्ट झाली.
हा त्यांना खूप आवड.
त्याच्या आधी आपल्याकडे पश्मीच होते टोटल.
हम्म
तर कारवानचं कसं आहे, कारवानला अजिबात म्हणजे केस नसल्यासारखे असतात, पश्मीला कानाला आणि शेपटीला केस असतात.
हो हो हो
कारवानचं मेन हे असते उद्देश होता की एक शेतकऱ्यांबरोबर त्यांच्या वातावरणात राहणारी ब्रीड तयार करणं, जे ज्यांना केस नसतात किंवा पावसात अं, पाणी असेल किंवा चिखल असेल त्या ह्याच्यात सर्वाईव्ह करणारी ब्रीड तयार करण्यासाठी ती कारवान तयार झाली.
होय, म्हणजे रफ अँड टफ ना एक प्रकार, rough and tough breed.
ती Rough and tough म्हणजे त्याच्यापेक्षा पश्मीपेक्षा थोडं कडकपणा वाढवण्यासाठी ती कारवान ब्रीड तयार झाली.
मला वाटतं बाकी सगळं कॉमन आहे, हाईट बीट सगळं, फक्त केस कमी.
सगळं कॉमन आहे. पश्मीत कसं म्हणजे पश्मीची हाईट थोडी जास्त असते कारवानपेक्षा, कारवानची हाईट थोडी मीडियम साईजची असते.
होय का?
कारवानच्या काही हा कारवानची मिनिमम कारवान असू दे पश्मीची असू दे ऍव्हरेज पाचच आहे लिटरची साईज, म्हणजे ऍव्हरेज पाचच पिल्ल दहा बारा होऊ शकतात पण ते क्वचित शक्यता आहे.
यांची लिटर साईज मोठी असते ना हो? लिटर साईज पिल्ल नाही, मी दहा आणि बारा बघितले म्हणून. मग ते शक्यता आहे एखादी का?
ऍव्हरेज तुम्ही सरासरी पकडला तर पाचच पाचचीच आहे ऍव्हरेज. म्हणजे
अं, तुम्ही यांचं ब्रिडिंग कधी घेता, म्हणजे पिल्ली बिल्ली कसं किती कुठल्या महिन्यात काय?
मी तर ब्रीडिंग खूप लिमिटेड केले. आता तुम्ही हे बघताय मी दोन हजार सोळा पासून आज दोन हजार चोवीस, आठ वर्षात माझी फक्त तिसरी जनरेशन आहे.
हम्म.
आठ वर्षात ही तिसरी जनरेशन आहे. तसं ब्रीडिंग खूप म्हणजे नॉर्मल आणि सिलेक्टिव्ह असतं.
तुम्ही किती वेळ देता आता यांना?
हा,
तुम्ही दिवसातला किती वेळ देता?
मला दिवसातनं म्हणजे माझे पाच ते सहा तास जातात जवळपास त्यांना.
अरे वा, म्हणजे सगळं त्यांचं खाणं पिणं सगळं.
हा हो, सगळं करणार. सकाळी दोन तीन तास आणि संध्याकाळी दोन तीन तास.
पण फ- सोडतात सगळे एकदम रिकाम?
हो, सगळे रिकामे सोडण्याशिवाय पर्याय नाही यांना. म्हणजे त्यांना त्या शारीरिक व्यायामापेक्षाही त्यांचा मानसिक व्यायाम जास्त व्हायला पाहिजे. म्हणजे मी म्हणतो.
म्हणजे त्यांचे त्यांचे जेवढे फ्रेश होतील तेवढे ते चांगले का?
हो हो, त्यांचे त्यांचे तेवढे फ्रेश, त्यांना मोकळीक पाहिजे, त्यांना मेंटली फ्री वातावरण पाहिजे, तर ते व्यवस्थित तुम्ही ठेवू शकता.
आता लय जाऊ दे, आपल्या सातारचे तर किती असतील अंदाजे?
सातारा जिल्ह्यात पश्मीची संख्या तर खूप कमी आहे. म्हणजे मूळ ही साताऱ्यातलीच ब्रीड, शाहू महाराजांनी आणलेली मूळ साताऱ्यातलीच ब्रीड, पण पश्मी आपल्या इकडे खूप कमी आहे.
माहिती आहे, माहिती आहे. कारवान पण कमी झाले ना आपल्यातून,
पण कारवान आत्ता आत्ता वाढायला लागले, एवढ्या चार पाच वर्षात थोडं प्रमाण वाढायला लागले.
पण इतर डॉगच्या तुलनेत क- बऱ्यापैकी रेशो कुठंच नाही ना आपला.
नाही नाही, बऱ्यापैकी नाही. काय झालं ह्यांचं म्हणजे जे ब्रीडिंग आहे ते जुन्या माल म्हणजे माझ्या आजोबांची पिढी आहे समजा, त्यांची केलं होतं.
म्हणजे मी काय म्हणतोय, हा, म्हणजे नादिक माणसं एक प्रकार,
परत एवढ्या दोन हजार म्हणजे साल दोन हजार नंतर बऱ्यापैकी कमी झालं प्रमाण, आणि आता दोन हजार अठरा नंतर ते वाढायला लागले परत.
म्हणजे ह्याला जनजागृती कुठेतरी केली पाहिजे आहे ना याची.
हो, जनजागृतीची खूप आवश्यकता आहे. म्हणजे ते पण म्हणजे
असं नाही ना व्हायचं ना तुम्हाला जर असं जर नाद कमी होत गेलं तर खरंच म्हणजे इंडेंजर स्पीशीज पण होऊ शकेल,
पश्मी तर एंडेजर्ड मध्येच आहे आता सध्या. चांगले पश्मी भेटणं तुम्हाला खूप अवघड आहे.
कारवान पण होऊ शकेल का नाही?
चांगले पश्मी भेटणं तुम्हाला खूप अवघड आहे.
होय.
तुम्हाला काही भेटेल पण पश्मी नाही भेटणार.